नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने आज अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हा येथे तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीमध्ये परभणी शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, ॲडव्होकेट मुजाहिद खान, अस्लम खान हे विशेष करून नांदेडला तिरंगा रॅलीमध्ये उपस्थित होते. ही तिरंगा रॅली जम्मू काश्मीर पहलगाम पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ भारत देशाने मिशन सिंदूर अटॅक करून पाकिस्तानला धूळ चटविले याचा जयघोष करत काँग्रेस पार्टीच्या वतीने नांदेड जिल्ह्यात तिरंगा रॅली काढण्यात आली होती. परभणी जिल्ह्यातील पेडगावातील ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच शेख सलमान यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली होती. उपसरपंच पदासाठी राजश्री गोपाळ देशमुख आणि विलास बापूसाहेब देशमुख यांनी अर्ज दाखल केले होते. मतदानाला सर्व अठरा सदस्य उपस्थित होते. राजश्री गोपाळ देशमुख यांना दहा मते मिळाली तर विलास देशमुख यांना आठ मते मिळाली. निवडणूक अध्यक्ष जिल्हाधिकारी तथा सरपंच सविताबाई हरकळ यांनी राजश्री देशमुख यांना उपसरपंचपदी निवडून आल्याचे जाहीर केले. राजश्री देशमुख यांची पेडगावाच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल माजी आमदार बाबाजानी दुर्राणी, पाथरी विधानसभेचे आमदार राजेशदादा विटेकर, तंटामुक्ती अध्यक्ष सुरेशराव देशमुख, राष्ट्रवादीचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, सरपंच सविताबाई हरकळ, चेअरमॅन दीपक देशमुख, बाळासाहेब देशमुख, माजी उपसरपंच शेख सलमान, आशिष हरकळ, व्हाईस चेअरमॅन विवेक हरकळ, शेख अकबर, अझीम खान, शेख मेहराज, ग्रामपंचायत सदस्य निखिल मांडे, बाळू खरात, चेतन देशमुख, मधुकर गायकवाड, दीपक देशमुख, कानर कांबळे, करण कांबळे, प्रशांत हरकळ, शेख इब्राहिम, स्वप्नील देशमुख, हारेस पठाण, पुरुषोत्तम देशमुख, लक्ष्मण हरकळ, सतीश सुरवसे, फकीर देशमुख, संजय वरकड, माऊली टाकळकर, शेख युनुस, व्यापारी अमोल देशमुख, राजू पाचलेगावकर, रियाज शेख, भास्कर देशमुख, शिवाजी देशमुख, बाबूभाई, प्रमोद देशमुख, सतीश देशमुख, गणेश हरकळ, शेख इसाक आदींनी त्यांचे अभिनंदन केले.
मॅडम, त्या ठिकाणी तुम्हाला काही असं वाटत असेल की मी नाराज होऊन किंवा काहीतरी आपसात आमच्या गटबाज्या झाल्या त्यामुळे राजीनामा दिला, असा कोणत्याही प्रकारचा काही झालेलं नाही. आमचे जे आहे ते नेते आदरणीय बाबाजानी दुर्राणी साहेब यांनी आम्हाला अगोदरच हे सांगितलं होतं की अडीच वर्ष तुम्ही उपसरपंच राहताल, अडीच वर्ष आपण दुसऱ्या कोणाला बी देऊ, तर काही अडचण नाही. राजी खुशीनं मॅडम या ठिकाणी मी राजीनामा दिलेला आहे आणि ते राजीनामा मी माझ्या खुशीनं आणि जे नवीन उपसरपंच झालेले त्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करून मी स्वतः उपसरपंच केलेला आहे, मी स्वतः राजीनामा दिलेला आहे.
आपण आपल्या कार्यकाळामध्ये विकास काम कोणकोणते केले होते?
मॅडम, सगळ्यात अगोदर जे आहे कमानीचा विषय, सर्व जाती धर्मासाठी आम्ही एक सुंदर अशी कमान पेडगावमध्ये स्टार्टिंगचं काम केलेलं आहे. आणि दुसरं जे आहे शमशानभूमी, शमशानभूमी दोन्ही हिंदू मुस्लिम आम्ही एवढे चांगल्या पद्धतीचे जे आहे तर गार्डन टाईप केलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, पेडगावमध्ये विचारू शकता. दुसरं जे प्रत्येक अल्पसंख्याक वार्डामध्ये आम्ही स्ट्रीट लाईट जे आहे निधी स्वतः मी स्वतः आणून प्रत्येक वार्डामध्ये सहाला सहा वार्ड अल्पसंख्याक वार्डामध्ये आम्ही त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवण्याचं काम केलेलं आहे. दुसरे रस्त्या नाली तुम्ही जाऊन एवढ्या चांगल्या पद्धतीचं आम्ही काम चालू आहे. अजून बी दोन चार रस्ते आमचे सध्याच्या घडीला चालू आहे आणि जवळपास पन्नास ते चाळीस टक्के आम्ही त्या ठिकाणी पेडगावातले रस्ते पूर्ण केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बी हे उपसरपंच आमच्याच बॉडीचे आहे, आम्ही पॅनल प्रमुख असल्यामुळे किंवा ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे आम्ही आत्ता गेलेल्या काळापेक्षा ह्या काळात जास्त उभारीनं आणि चांगले कामं करू एवढं सांगतो.
आपण आपल्या पेडगाव गावकऱ्यांना काय आवाहन करणार आहे?
पेडगाव गावकऱ्यांना मी एवढंच आवाहन करतो, तुम्ही जे मला संधी दिली ती माझ्यावर विश्वास दाखवला होता तितक्याच पद्धतीनं आम्ही जे आहे ते एवढं काम केलं, लोकायला खुश होतील. लोक ज्या पद्धतीनं माझ्यावर विश्वास दाखवला त्याच पद्धतीनं आम्ही अहोरात्र मेहनत करून लोकांचा विश्वास जिंकण्याचा आणि लोकांनी जे माझ्यावर विश्वास टाकला होता त्या विश्वासाला कुठेतरी तडा जाऊ नये याच अशाच पद्धतीनं आम्ही कामं करत राहिलो.
आपण पाहता twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Majha Maharashtra news Parbhani. Jai Hind.